Vijayrao Auti आमदार हे 15 वर्षे ते सत्तेवर असताना 15 वर्षामध्ये त्यांनी जी उलाढाल पारनेर तालुक्यात केली, अशी उलाढाल नंतरच्या 5 वर्षात झालेली नाही. वेगवेगळे प्रकार उघडकीला आले, झाले, गेले, तो प्रश्न अलग आहे. असा आमदार एक पारनेर तालुक्याला परत लाभावा अशी पारनेर तालुक्यातील शेतकरी समाजाची म्हणा किंवा गावातील नोकरदार वर्गाची म्हणा, अशी एक अपेक्षा आहे. तेव्हा या पद्धतीनं मतदारांनी आहे या संधीचा फायदा घेऊन त्यांना मतदान करावा एवढीच अपेक्षा मी माझ्या शेती व्यवसायातून सांगू शकतो. विजयराव भास्करराव औटी त्यांची खुनी रिक्षा, त्या रिक्षाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना एक बहुमत मत आपलं द्यावा आणि परत पारनेर तालुक्याची सेवा करायची संधी द्यावा, एवढीच जाहीरपणे मी माझ्या वतीनं सांगू शकतो.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील 12 नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.